जय महाराष्ट्र, मी एस चांद, आपण पाहत आहे TV9maza news. Mahagaon तालुक्यातील माळकणी येथील विधवा महिला शेतकरी सीमा संतोष लहाने यांचा शेत रस्ता अडवल्यामुळे त्यांच्या शेतातील 4 एकर तुरीची गंजी पडून राहिली होती. या विरोधात त्यांनी महागाव तहसील प्रशासनाला 3 फेब्रुवारी 2025 रोजी पहिला अर्ज दिला होता. त्यावर सुनवाई देखील झाली होती, परंतु आणि सीमा संतोष लहाने यांच्या बाजूने आदेश देखील देण्यात आला होता. परंतु त्या आदेशावर स्टे आल्यानंतर हे प्रकरण उमरखेड येथील एसडीओ कार्यालयाकडे गेला असता एसडीओ कार्यालयामध्ये सुद्धा सीमा संतोष लहाने यांची न्याय बाजू समोर आल्यानंतर एसडीओ कार्यालय यांनी देखील त्यांच्या बाजूने 4 ऑगस्ट 2025 रोजी रस्ता खुला करून देण्याचे आदेश दिले होते. या आदेशाला 25 दिवस उलटून गेल्यावर देखील महागाव तहसील प्रशासन अंमलबजावणी न करून एका विधवा महिला शेतकऱ्याचा अंत पाहत आहे की काय, हा प्रश्न निर्माण झाला असून सदर महिला शेतकऱ्यावर लहान मुलासह उपासमारीची वेळ आली आहे. तसेच महागाव तहसील प्रशासन एसडीओ कार्यालयाच्या आदेशाला केराची टोपली का दाखवित आहे, असा सवाल आता निर्माण होत आहे. तात्काळ या संदर्भात न्याय मिळावा यासाठी आज यवतमाळ येथे लोकशाही दिनानिमित्त सीमा संतोष लहाने यांच्यासह भारत मुक्ती मोर्चाचे विद्वान केवटे यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. यावेळी शुभम खंदारे, अनिल लहाने, मुनवर खान, जयशील कांबळे, समाधान पंडागाडे हे उपस्थित होते.